नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, 6 जुलाई 2025. मीडियम गोल्टा, मीडियम गोल्टा आहेत. दादा, का भाव गेले का दादा?
1280 रुपये.
1280. माल कुठला आहे दादा? 1280 रुपये गेले. बिस्किट कलर आहेत, मीडियम गोल्ट आहेत, बघू शकता. दादा, का भाव गेले? भाव काय गेले भाव?
1141.
1141. कुठला आहे माल?
माल शिरसगाव.
शिरसगावचे. 1141. हो. मीडियम गोल्ट आहेत, बघू शकता गोल्ट. हे का भाव गेले दादा?
1291.
1291. 1291 रुपये गेले. कुठला आहे माल?
माल शिरसगाव.
शिरसगावचे जे. गोल्टी आहेत, गोल्टी बघू शकता. गोल्टी का भाव गेली?
516 रुपये.
516. 516 रुपये गेलीत गोल्टी. 3 नंबर क्वालिटी गोल्टी आहेत, 516 रुपये. गोल्टी आहेत, बिस्किट कलर गोल्टी बघू शकता. गोल्टी, गोल्टी का भाव गेली?
712.
712. कुठली गोल्टी? 712 रुपये गेलीत गोल्टी. बिस्किट कलर आहेत, मीडियम गोल्टा बघू शकता. मीडियम गोल्टा. दादा, गोल्टा का भाव गेला? 1376. 1376 रुपये गेले, बघू शकता. 1376 रुपये. शिरसगाव कांदा मार्केट. गोल्टा आहे तिकडं, मीडियम गोल्टा बघू शकतो. गोल्टा दादा, का भाव गेले?
1400 रुपये.
1400 रुपये गेले. कुठला आहे माल?
नगीना पिंपळगाव.
नगेना पिंपळगाव.
तालुका वैजापूर.
तालुका वैजापूर. दादा वैजापूरून आले. बिस्किट कलर आहेत, मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलर. दादा, का भाव गेले?
1262.
1262. 1262 रुपये गेले. बिस्किट कलर, मीडियम गोल्ड आहेत, 55-60 mmचा माल आहेत, बघू शकता. कलर आहे मालाला. दादा, काय भाव गेले?
1400.
1400 गेले. कुठला आहे माल? चांडगाव. बिस्किट कलर आहेत, मीडियम गोल्टा. का भाव गेले? हा, 1158. 1158 रुपये गेले. गोल्टी आहेत, नंबर एक क्वालिटी गोल्टी आहेत, बिस्किट कलरमध्ये. दादा, गोल्टी का भाव गेली?
1015.
1015. 1015 रुपये गेली गोल्टी. मीडियम गोल्ट आहे, बिस्किट कलर. दादा, काय भाव गेले?
1270.
1270. 12. मीडियम गोल्ट आहेत, गोल्टा बघू शकता. दादा, भाव काय गेले? 11.75. 1275. कुठला आहे माल? आपेगाव. किती अजून शिल्लक किती? 7-8 ट्रॅक्टर. बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं आहे का? धन्यवाद दादा. 65-70 mmचा माल आहे, बिस्किट कलर बघू शकता माल. दादा, काय भाव गेले? हो दादा, भाव काय गेले? भाव आपले आहे का? भाव काय गेले? 1350. 1350 रुपये गेले दादाचे कांदे.
कलर आहे. 65-70 mmचा माल आहे, बघू शकता माल. काय भाव गेले? हा, 1400, 1401, 1401 रुपये. कुठला आहे माल? कुठला आहे? वैजापूर. वैजापूरून आले दादा. गोल्टा माल आहे. 55-60 mmचा माल आहे. बिस्किट कलर. भाव काय गेले? 1335, 1335 रुपये. मीडियम गोल्ड आहे तिकडे. बिस्किट कलर बघू शकता. भाव काय गेले? भाव काय गेले दादा? 12.5. मीडियम गोल्ड, बिस्किट कलर. भाव काय गेले? 1300, 1300 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे, कलर आहे माल. बघू शकता माल. दादा, भाव काय गेले? 1325. सुपर माल आहे तिकडे. मीडियम गोल्टा बघू शकतो. गोल्टा भाव काय गेले का दादा? आपले का भाव गेले? 1335. मीडियम गोल्ड आहे, बिस्किट कलर. ही कुठे गेले दादा? कुठे शेतकरी दादा आपले? का दादा, का भाव गेले? 1300. मीडियम गोल्ड आहे, बघू शकता. का भाव गेले? 1258, 12. बिस्किट कलर आहेत, मीडियम गोल्डा बघू शकता माल. दादा, भाव काय गेले? 1150. बिस्किट कलर आहे, मीडियम गोल्ड. का भाव गेले आज?
1258.
1258. मीडियम गोल्ड आहे. काय भाव गेले? हा, 1242. मीडियम गोल्ड आहे, बिस्किट कलर. दादा, का भाव गेले? 1000. टोकन दाखवा, टोकन दाखवा, टोकन. भावपट्टी. 1051 रुपये. मीडियम गोल्ड आहे, कलर आहे माल. का भाव गेले? 13.5, 1350 रुपये गेले. 65 बिस्किट कलर. दादा, भाव काय गेले? 1200, 1200 रुपये. मीडियम गोल्ड आहे. भाव काय गेले दादा? 1314, 1314. मीडियम गोल्ड आहे, बिस्किट कलर. दादा, भाव काय गेले? 1100. कलर, बिस्किट कलर. भाव काय गेला दादा?
1290.
1290, 1290. गोल्टी माल आहे. का भाव गेली गोल्टी?
840.
840 रुपये. टोकन बघू शकता, 840 रुपये गेले. मीडियम गोल्ड.
दादा, भाव काय गेले? 1240. 1240 रुपये. मीडियम गोल्ड आहे. गोल्ड बघू शकता. कलर. दादा, भाव काय गेले? 1281. मीडियम गोल्ड आहे. कलर आहे मला समज आहे. कुठे गेले?
1335.
शेतकरी कुठे गेले? भाव काय झाले? 1300. बिस्किट कलर आहे. मीडियम गोल्ड. भाव काय गेला दादा? 1106 रुपये. 11. बिस्किट कलर आहे. भाव काय गेला दादा? भाव काय गेले? भाव 1219. मीडियम गोल्ड आहे. कलर आहे, चमक आहे मालाला, बघू शकता. भाव काय गेला दादा? भाव काय गेले? भाव 1317. 1317 रुपये गेले. गोल्टी आहेत. काय भाव गेले दादा गोल्टी?
1045.
1045. नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहेत. 1045 रुपये गेले. बिस्किट कलर आहे. 65 माल आहे, बघू शकता. का भाव गेले?
1235.
1235. 1237 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे. बिस्किट कलर. दादा, भाव काय गेले? भाव 1182. 1182 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे इकडं, बघू शकता. कलर आहे, कलर आहे मला समज. दादा, भाव काय गेले आपले? भाव काय गेले?
1350 गेले.
1375. गोल्टी नंबर एक क्वालिटीची, तीन नंबर क्वालिटी गोल्टी का भाव गेली? 735. 735 रुपये गेले. 34. 734 रुपये गेले. मीडियम कलर आहे, मीडियम माल, बिस्किट कलर. दादा, भाव काय गेले? 1176. कुठला आहे माल? सावरगाव. सुपर माल आहे, बघू शकता.
क्वालिटी भाई.
65-70 माल आहे. भाव काय गेले?
1400.
1400 रुपये गेले. कुठला आहे माल? कुठला आहे?
चांदगावचा.
सांडगावचे.
हा.
मीडियम 65-70 एमएम माल आहे, बघू शकता माल. हे काय भाव गेले?
1381.
1381.